नमस्कार, D 24 तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकतात. आज चाळीसगाव येथे एकलव्य संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या माध्यमातून तंट्या मामा यांचं या ठिकाणी जयंती काढण्यात आली. एकलव्य संघटनेचे संचालक अध्यक्ष आपल्या सोबत आहेत, शिवाजीराव ढवळे साहेब. आपण त्यांना काही प्रश्न विचारू. या इथं माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता, हा जनसागर जो उभा आहे या ढवळे साहेबांच्या माध्यमातून आहे. आणि आपण आज तंट्या मामा यांच्याविषयी थोडं जाणून घेऊया आणि आज ह्या ज्या ठिकाणी जे कार्यक्रम आयोजित केला आहे ते देखील आपण थोडक्यात जाणून घेऊया. सर, काय सांगणार, आज क्रांतीवीर तंट्या मामा यांचं जयंतीनिमित्त आज आपण काय संदेश देणार?
असं आहे की सालाबादाप्रमाणे या चाळीसगाव शहरामध्ये तंट्या मामाची जयंती 23 सप्टेंबरला साजरी होते. खरं तर ही स्वातंत्र्य चळवळीतील अतिशय मोठं व्यक्तिमत्व, म्हणजे निमाडच्या भागामध्ये सरजामशाही, सावकारशाही, पाटीलशाही, हुकुमशाही नष्ट करून एक स्वाभिमानानं ही समाजव्यवस्था उभा राहिली पाहिजे या तत्वावर आधारित विचारधारा घेऊन संघर्ष करणारा हा जो क्रांतिकारक आहे, ज्याची इतिहासाने नोंद घेतली नाही. माझ्या म्हणण्यानुसार त्या काळामध्ये सावकाराच्या जोखाडातून हजारो शेतकऱ्यांच्या जमिनी मुक्त करणारा हा क्रांतिकारक. म्हणजे आता जे राजकारणी म्हणतात शेतकऱ्यांना एवढी कर्जमाफी दिली, तेवढी कर्जमाफी दिली, तर या देशामध्ये, या जगामध्ये पहिला कर्जमाफीचा प्रणेता जर कोण असेल तर तो तंट्या मामा आहे. आणि म्हणून या तंट्या मामाचा वास्तववादी इतिहास या व्यवस्थेसमोर मांडला जावा. इतिहासानं नाकारलेली, परंतु या देशाच्या जडणघडणीमध्ये, या देशाच्या चळवळीमध्ये या देशाची समता प्रस्थापित व्हावा याच्यासाठी ज्यांनी ज्यांनी या देशामध्ये बलिदान दिलं, परंतु इतिहासकारानं त्याचा इतिहास नाकारला, अशा क्रांतिकारकांचा इतिहास या व्यवस्थेसमोर आणला पाहिजे आणि म्हणून त्या महामानवाची जयंती आपण साजरी केली पाहिजे. आज हे 16 वर्षे या चाळीसगावमध्ये आहे. मला वाटतं ही स्वाभिमानी जयंती आहे. निवडणुकीच्या तोंडावरती अनेक राजकारणी किंवा संभाव्य विधानसभेचे उमेदवार अनेक वेळेला अनेक मदत करू इच्छितात, परंतु ही सगळी खाली बसलेली जी लोक आहेत यांनी खिशातल्या 10-10 रुपयातून वर्गणी जमा करून स्वतःच्या स्वखर्चाने कुण्याही आमदाराची, कुण्याही खासदाराची गाडी न घेता आमच्या तंट्या मामाचा इतिहास ज्या व्यवस्थेनं नाकारला त्याच्या छाताडावरती बसून आम्ही हा इतिहास मानणार आणि स्वाभिमानाने जयंती साजरी करणार, या हेतून ही सगळी जमा झालेली लोक आहेत आणि मला याचा आनंद आहे.
तुम्ही बघू शकतात, आज एकलव्य क्रांती संघटनेचे ढवळे साहेब यांनी हा जो जनसागर उभा केला आहे ते बघू शकतात. आज क्रांतिकारी तंट्या मामा यांच्या जयंतीनिमित्त या ठिकाणी समाज प्रबोधनाचा देखील या ठिकाणी कार्यक्रम होणार आहे आणि येणाऱ्या काळामध्ये पुन्हा जयंती ही होईलच. आणि त्या पार्श्वभूमीवर सर काय संदेश देणार समाजाला?
खरं तर एकलव्याची जयंती असो, तंट्या मामाची जयंती असो, क्रांतिकारक भागोजी नायकाची जयंती असो, ही सगळी लोक इथल्या गरीबातल्या गरीब माणसाला प्रतिष्ठा मिळवून देण्यासाठी लढलेली आहे. इथल्या गरीबातल्या गरीब माणसाला सन्मानाचं, स्वाभिमानाचं जीवन प्रदान करण्याच्यासाठी ह्या क्रांतिकारकांनी आपलं बलिदान दिलेलं आहे. आणि म्हणून या कार्यक्रमाच्या माध्यमातून इथला रंजला गाजलेला पीडित शोषित हा जो वर्ग आहे, इथला शोषित वर्ग स्वाभिमानानं उभा राहावा हे ज्या क्रांतीवीर तंट्या तात्यानं आम्हाला संदेश दिला त्याच्या तत्वावर आधारित आणि शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचं शस्त्र घेऊन या क्रांतिकारकांना सुद्धा न्याय मिळाला पाहिजे आणि महाराष्ट्र सरकारनं अशा क्रांतिकारकाची नोंद घेऊन सरकारनं वाङ्मय यांचं प्रसिद्ध केलं पाहिजे, कारण हे जगाला संदेश देणारे, समतेचा संदेश देणारे ही सगळी क्रांतिकारक आहेत. परंतु आपल्याला कल्पना आहे की इथं लेखणी काही मुठभर लोकांच्या हातात असल्या कारणाने त्यांनी या क्रांतिकारकांना दरोडेखोर समजलं, यांना गुन्हेगार समजलं. दुर्दैवानं स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये कामी आलेले इथल्या गरीबातल्या गरीब माणसाला प्रतिष्ठा मिळवून देणारे क्रांतिकारक इथल्या प्रस्थापितांच्या दाव्यानुसार ते गुन्हेगार ठरतात. परंतु स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये जे संडासमध्ये लपून बसले, जे घराच्या बाहेर निघाले नाही, ते स्वातंत्र्य सैनिकाचे सर्टिफिकेट घेऊन हिंडतात आणि आज आम्हाला स्वातंत्र्याच्या गप्पा मारतात. पण या लोकांच्या पूर्वजांनी या देशाची स्वातंत्र्य, या देशाचं जल, जंगल, जमीन आबाधित ठेवण्यासाठी रक्ताचा शेण सडा केला आणि हा देश आबाधित ठेवण्यासाठी या देशातल्या आदिवासीचं बंड कुठल्याही इतिहासकाराला नाकारता येणार नाही. आणि म्हणून ते बंड आम्ही पुन्हा एकदा आपल्या स्वातंत्र्यासाठी, आपल्या जमिनीसाठी, जल, जंगल, जमीन या नैसर्गिक साधन संपत्तीचं संवर्धन करण्यासाठी आणि त्याच्यावरती मालकी हक्क गाजवण्यासाठी जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय संविधानाच्या माध्यमातून अनुसूची 5 आणि अनुसूची 6 मध्ये जे बाबासाहेबांनी यांच्यासाठी स्वतंत्र अधिकार दिलेले आहेत की देशाच्या संसदेनं जो कायदा पास केला तो स्वीकारायचा का नाही स्वीकारायचा हा ठरवण्याचा अधिकार या देशातल्या आदिवासीला असेल. परंतु इथल्या मुठभर राजकारण्यांनी वेगवेगळे कायदे करून यांचा अधिकार नाकारला. तो अधिकार मिळवण्याच्यासाठी तंट्या तात्याचं, तंट्या मामाचा विचार घेण्याची आवश्यकता आहे, म्हणून ही जयंती साजरी.
तुम्ही बघू शकता या ठिकाणी हा जनसागर जो उतरला आहे तंट्या मामाच्या जयंतीसाठी या ठिकाणी उपस्थित आहे. आणि एकलव्य संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष शिवाजीराव ढवळे यांनी देखील या ठिकाणी प्रतिक्रिया दिली. कॅमेरामॅन बापू अन्सारी सह जॉनी पवार, D 24 तास स्पीड न्यूज चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.